जीवनरेखा नागरी सहकारी बँक यांच्या अंतर्गत लिपिक शिपाई पदांसाठीची भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. पाहू शकता, संस्थेत खालील जागा भरणे आहेत. यामध्ये इच्छुकांनी शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर संस्थेत समक्ष अथवा व्हॉट्सॲप नंबरवर अर्ज करायचे आहेत. पाहू शकता, पहिलं पद आहे वसुली अधिकारी. या पदासाठीची शैक्षणिक पात्रता B Com, M Com, M S C I T, संगणक ज्ञान आवश्यक आहे. कामाचा अनुभव पाच वर्ष, पतसंस्था आणि एक पद आहे यासाठीचं. क्लर्क लिपिक पदासाठी शैक्षणिक पात्रता B Com, M S C I T, संगणक ज्ञान आवश्यक आहे. तीन वर्ष आणि पतसंस्था अनुभव आवश्यक आहे आणि एकूण तीन जागा आहेत. जीवनरेखा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कराड अंतर्गत पाहू शकता, मोबाईल नंबर या ठिकाणी देण्यात आली आहेत. या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपद्वारे तुमचा अर्ज जो आहे केला जाऊ शकतो. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समक्ष तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. अशा पद्धतीने ही जी जीवनरेखा नागरी सहकारी बँक आहे यांच्या अंतर्गत या भरतीसाठीची जाहिरात देण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या पद्धतीने अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.